कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शहरात सर्वत्र संचारबंदी सुरू आहे. अत्यावश्यक सेवा वगळता जिल्हा प्रशासनाने सर्वच गोष्टींवर बंदी घातली आहे. त्यामुळे प्रभाग 6च्या मखमलाबाद परिसरातील गोरगरीब श्रमिक आणि मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबाला जिजाई युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पालवे यांनी मदतीचा हात पुढे केला आहे. गरजू लोकांची होणारी गैरसोय बघून परिसरातील 1000 कुटुंबांना किराणा मालाचे वाटप सुरू केले आहे. टप्प्याटप्प्याने नागरिकांना गहू, तांदूळ, तेल, डाळ, साखर यासह साबण, निरमा पावडर या जीवनावश्यक वस्तूंचे वाटप स्थायी समितीचे सभापती गणेश गीते, VN Naik शिक्षण संस्थेचे माजी संचालक गोकुळ काकड, जिजाऊ युवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद पालवे, बाळासाहेब धात्रक, श्याम काकड, महेश माणकर, आसिफ पठाण, राहुल बोडके, ज्ञानेश्वर बोराडे, शुभम काकड, मनोहर ढाकणे, गणेश काकड, प्रताप पालवे, प्रसाद काकड आदी उपस्थित होते. विशेष म्हणजे प्रमोद पालवे यांनी या जीवनावश्यक वस्तू देताना कोणतीही तडजोड न करता सर्व वस्तू ब्रँडेड कंपनीच्या दिल्या आहेत. स्थायी सभापती गणेश गीते यांच्यासह गोकुळ काकड यांनी प्रमोद पालवे यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या.
आज मखमलाबाद येथे जिजाऊ फाउंडेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष प्रमोदजी पालवे यांच्यातर्फे गरजूंना जे किराणा सामान वाटप करण्यात येत आहे, त्याबद्दल मी त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज देशासह जगभरामध्ये जो कोरोनाचा हाकार माजला आहे, त्याच अनुषंगाने आज आमच्या नाशिक शहरातील प्रभाग 6 मखमलाबादमध्ये जिजाऊ फाउंडेशनचे संस्थापक आमचे भाचे प्रमोद पालवे यांच्या वतीनं मखमलाबादमधल्या जे गरजूवंत माणसं आहेत की जेणेकरून ज्यांना आज रोजगार देखील नाही आहे आणि दोन टाईम खाण्याचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झाला आहे, अशा कुटुंबाला आमच्या भगिनी कैलासवासी जिजाबाई देवराम पालवे यांच्या स्मरणार्थ त्यानं जो या ठिकाणी सामाजिक उपक्रम हाती घेतला आहे, त्याच अनुषंगाने आज मखमलाबादमधील जे गोरगरीब लोक आहेत त्यांना आज अन्नधान्य वाटप करण्याचं काम प्रमोदनं केलं आहे. याच्या अगोदर देखील त्यानं मखमलाबाद सार्वजनिक वाचनालय असेल, आमचं VN Naik शिक्षण संस्था असेल किंवा आमची मराठा विद्या प्रसारक समाजाची शाळा असेल, मनपा शाळा असेल, अनेक त्याचबरोबर अनेक आमच्यावाले मंडळ आहेत, ज्या ज्या ठिकाणी देता येईल त्या पद्धतीनं त्यानं त्या ठिकाणी समाजसेवेमध्ये कुठलाही हेतू मनामध्ये न ठेवता, कुठल्याही पक्षीय किंवा गटबाजी मनामध्ये न करता एक जनतेला प्रामाणिकपणे मदत करण्याचं काम तो गेल्या 3-4 वर्षापासून या मखमलाबादमध्ये करतोय. आणि त्याच अनुषंगाने आज या कोरोनावरती ज्या लोकांना, अनेक लोकांना आज मखमलाबादमध्ये प्रॉब्लेम तयार झालेला आहे, त्या कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू त्यांना आज या ठिकाणी दिल्या आहे. त्याबद्दल मखमलाबाद ग्रामस्थांच्या वतीनं, प्रभाग 6च्या वतीनं मनापासून प्रमोद पालवे आणि संपूर्ण कुटुंबांना शुभेच्छा देतो.
तर दत्त बिल्डर्सचे संचालक बाळासाहेब धात्रक यांनी प्रमोद पालवे यांचं कौतुक केलं.
सर्वात पहिले मी जिजाऊ फाउंडेशनतर्फे प्रमोदजी पालवे, संस्थापक अध्यक्ष यांना मी शुभेच्छा देईल. त्यांचा कार्याचा मी गौरव करेल की त्यांनी हे जे संचारबंदीच्या काळामध्ये जे गरजू व्यक्ती आहे, कुटुंब आहे, त्यांना आता एक वेळचं अन्न भेटणं मुश्किल आहे. त्यांच्यासाठी जिजाऊ फाउंडेशनतर्फे प्रमोदजी पालवे यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो खरोखर स्तुत्य आहे. ह्या उपक्रमातर्फे त्यांनी गरजू व्यक्तींना किराणाचे ज्या वस्तू आहे आणि उच्च प्रतीच्या वस्तू दिलेल्या आहे. जवळजवळ त्यांनी 1000 कुटुंबांना ही मदत करण्याचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी आमच्या शुभेच्छा आणि त्यांनी असंच कार्य करावं ही पुढे त्यांना ईश्वरी कृपा असावी एवढे शुभेच्छा.
या वस्तू देण्यासाठी कोणत्याही प्रसिद्धीची अपेक्षा नसून इतरांनीही या वाटपाचे अनुकरण करण्याची गरज असल्याचं प्रमोद पालवे यांनी स्पष्ट केलं.
आज कोरोनामुळे पूर्ण देशावरती संकट आलेले आहे. तसेच पूर्ण देशावरती संकट आहे तर आमच्या गावाकडे मखमलाबादला बी बरेचसे गोरगरीब असे जे लोक आहेत त्यांना दोन टायमाचं जेवणाचे बी नियोजन त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे आमच्या जिजाऊ युवा फाउंडेशनतर्फे तसेच बालाजी ग्रुप तसेच आमचे दत्त बिल्डर्स अँड ग्रुप यांच्यातर्फे आम्ही आज इथे जवळपास 500 कुटुंबांना आम्ही किराणा वाटप देत आहे. तो किराणा वाटप अत्यंत उच्च दर्जाचा असून तरी याच्यात कुठलीही प्रसिद्धी हा भाग नसून पण याच्यामुळे प्रेरणा मिळून दोन जणं वाटप करतील हीच आमची.
बालाजी ग्रुप यांचे देखील सहकार्य लाभलं आहे. शासनाच्या आदेशानुसार सोशल डिस्टन्सिंग ठेवून आणि विशेष म्हणजे सॅनिटायझरचा वापर करून मखमलाबाद परिसरातील प्रत्येक गरजू व्यक्तींना हा शिधा वाटप केला जाणार आहे. दरम्यान प्रमोद पालवे हे जिजाई युवा फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवत असतात. प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत या वस्तू पोहोचवण्यासाठी पालवे यांच्यासह परिसरातील मित्रपरिवार अनेक दिवसांपासून परिश्रम घेत आहेत. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.